मित्रांनो, घटस्थापनेनंतरचा काळ वृषभ राशीसाठी फार महत्त्वाचा आणि थोडा कठीण असणार आहे. ही वेळ तुमच्यासाठी परीक्षा घेणारी ठरणार आहे. तुमच्या आयुष्यात काही घटना घडतील ज्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला हादरवून टाकू शकतात. या काळात जरा जरी दुर्लक्ष केलं तरी त्याचे मोठे परिणाम होऊ शकतात. खाली त्या पाच घटना दिल्या आहेत ज्या देवसुद्धा थांबवू शकत नाहीत. घटना क्रमांक एक आहे आर्थिक अडथळे आणि नुकसान. या काळात तुमच्या आर्थिक स्थितीला अचानक झटका बसण्याची शक्यता आहे. बँकेतून घेतलेले कर्ज, क्रेडिट कार्डवरील खर्च किंवा अनपेक्षित वैद्यकीय खर्च यामुळे आर्थिक ताण वाढू शकतो. कोणावर सहज विश्वास ठेवून गुंतवणूक किंवा व्यवहार करणे धोकादायक ठरेल. व्यवसायात उधारी वाढेल, तर नोकरी करणाऱ्यांसाठी पगार वेळेवर न मिळणे किंवा कामाचा अतिरिक्त ताण आर्थिक नियोजन बिघडवू शकतो. आता उपाय काय करायचे तर खर्चाचा तपशील लिहून ठेवा, फाजील खर्च टाळा आणि आवश्यक असल्यास तज्ज्ञांचा सल्ला घ्या. घटना क्रमांक दोन आहे आरोग्याशी संबंधित धक्का. तणाव आणि थकवा यामुळे शारीरिक आरोग्यावर परिणाम होण्याची जास्त शक्यता आहे. रक्तदाब वाढणे, झोप न लागणे, पचनाच्या समस्या किंवा मानसिक चिंता वाढणे असे त्रास जाणवू शकतात. घरातल्या कोणत्याही सदस्याला अचानक आजार किंवा अपघात होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे संपूर्ण कुटुंबावर मानसिक आणि आर्थिक भार येईल. आता उपाय काय करायचे तर नियमित तपासणी करा, हलका व्यायाम आणि योग करा, तसेच विश्रांती घेण्याची सवय लावा. घटना क्रमांक तीन आहे नातेसंबंधामध्ये मतभेद आणि तणाव. घरात वडीलधाऱ्यांशी किंवा जोडीदाराशी मतभेद निर्माण होण्याची शक्यता आहे. थोड्या मतभेदामुळे थोडे वाद उभे राहू शकतात. विशेषतः संपत्ती, जबाबदाऱ्या किंवा मुलांच्या शिक्षणावरून तणाव वाढू शकतो. यामुळे संवाद तुटू शकतो आणि नाते कमकुवत होण्याचा धोका निर्माण होतो. उपाय काय करायचे? ऐकून घ्या, संयम राखा आणि भावनांवर नियंत्रण ठेवा. वेळ काढून संवाद साधा. घटना क्रमांक चार आहे काम किंवा व्यवसायात अडथळे. या काळात तुम्हाला कामात अडथळे जाणवतील. नियोजन असूनही काम वेळेवर पूर्ण होणार नाही. सहकाऱ्यांशी मतभेद किंवा वरिष्ठांकडून दडपण जाणवेल. नवीन प्रकल्प सुरू करताना अडचणी येतील किंवा त्यात विलंब होईल. व्यवसायात ग्राहकांशी मतभेद किंवा करार रद्द होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आत्मविश्वास डळमळीत होऊ शकतो. आता उपाय काय करायचे तर कामाचे प्राधान्यक्रम ठरवा, सहकाऱ्यांशी स्पष्ट संवाद ठेवा आणि नकारात्मक विचारांपासून स्वतःला दूर ठेवा. घटना क्रमांक पाच आहे मानसिक थकवा आणि असहाय्यता. सततच्या समस्यांमुळे मन खचू शकते. तुम्हाला असे वाटेल की तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी परिस्थिती बदलत नाही. आत्मविश्वास कमी होईल आणि नकारात्मक विचार मनावर हावी होतील. कधीकधी एकटेपणा जाणवेल आणि आयुष्य निरर्थक वाटेल. हे मानसिक दडपण कुटुंबातील इतरांवरही परिणाम करू शकतं. उपाय काय करायचे तर स्वतःसाठी वेळ द्या, प्रार्थना आणि ध्यान करा. आवश्यक असल्यास समुपदेशकाची मदत घ्या आणि सकारात्मक लोकांशी संपर्क ठेवा.
आता शेवटचा सल्ला. ही सर्व संकटे एकदम मोठ्या प्रमाणावर जाणवतील, पण योग्य नियोजन, संयम आणि समजूतदारपणाने तुम्ही त्यावर मात करू शकता. संकटं ही कायमची नसतात, ती तुमच्या शक्ती तपासण्याची असतात. स्वतःवर आणि कुटुंबावर विश्वास ठेवा आणि ध्येयाने पुढे चला. या काळात काय कराल तर नंबर एक आहे आर्थिक शिस्त पाळा. दररोजचा खर्च नोंदवा. कोणता खर्च आवश्यक आणि कोणता अनावश्यक हे वेगळं करा. मोठे व्यवहार किंवा गुंतवणूक करण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. उधारी किंवा कर्ज घेताना त्याची परतफेड कशी करणार याचा स्पष्ट विचार करूनच पुढे जा. बचत योजना सुरू करा. अगदी थोडे पैसेसुद्धा वाचवणे सुद्धा सुरू करा. नंबर दोन आहे आरोग्याची काळजी घ्या. दररोज सकाळी हलकी चाल, योग किंवा प्राणायाम करा. जेवण वेळेवर आणि संतुलित करा. जड आणि तेलकट पदार्थ टाळा. थकवा जाणवत असेल तर विश्रांती घेणे आवश्यक आहे. कामासाठी स्वतःला जबरदस्ती करू नका. मानसिक तणाव वाढल्यास श्वसनाचे व्यायाम आणि ध्यान याचा उपयोग करा. नंबर तीन आहे नातेसंबंध जपा. घरात वाद निर्माण झाल्यास शांत राहून परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करा. आवश्यक असल्यास मध्यस्थी करून संवाद साधा. तडकाफडकी प्रतिक्रिया देऊ नका. प्रत्येक सदस्याच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. एकमेकांसोबत वेळ घालवा. जेवण, प्रार्थना किंवा छोट्या सहली यामुळे नात्यात सकारात्मकता निर्माण होते. नंबर चार आहे काम आणि व्यवसाय व्यवस्थित सांभाळा. कामाच्या यादीत प्राधान्यक्रम ठरवा. कोणते काम आधी आणि कोणते नंतर हे ठरवल्यास गोंधळ कमी होतो. सहकाऱ्यांशी स्पष्ट बोलून गैरसमज टाळा. मोठ्या निर्णयांपूर्वी विचार करा. भावनेच्या भरात निर्णय घेऊ नका. अडचण आली तरी हार मानू नका. प्रत्येक छोट्या यशाची नोंद ठेवा. नंबर पाच आहे मानसिक संतुलन राखा. स्वतःसाठी वेळ काढा. पुस्तके वाचा, संगीत ऐका किंवा ध्यान करा. नकारात्मक विचार येत असल्यास त्या विचारांवर तर्काने मात करा. हेही जाईल असा सकारात्मक दृष्टिकोन अंगीकारा. गरज असल्यास समुपदेश, मित्र किंवा जवळच्या व्यक्तींशी बोलून मन हलकं करा. देवावर विश्वास ठेवा आणि दररोज प्रार्थना करून आत्मविश्वास वाढवा. आता शेवटचा संदेश. वृषभ राशी घटस्थापनेनंतरचा काळ तुमच्यासाठी जरी कठीण असला तरी तो तुमच्या ध्येयाची आणि सहनशक्तीची खरी कसोटी आहे. संकटे येतात ती तुमचं मन खचवण्यासाठी नाहीत, तर तुम्हाला आतून अधिक मजबूत बनवण्यासाठी असतात. कुटुंबासोबत एकजुटीने राहिलात तर कोणतीही अडचण तुम्हाला हरवू शकणार नाही. ही परीक्षा तात्पुरती आहे, पण त्यातून मिळणारा धडा कायम राहतो. संयम, प्रार्थना आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे तुम्ही स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला आधार देऊ शकता. संकटाच्या काळातही हसू जपणं, एकमेकांशी संवाद साधणं आणि आत्मविश्वास टिकवणं हेच तुमचं खऱ्या अर्थाने बलस्थान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, देव तुमच्यासोबत आहे. प्रत्येक अडथळ्यानंतर नवीन संधी उघडते. ध्येयाने पुढे जा, काळजीपूर्वक पावलं टाका आणि प्रत्येक छोट्या यशाचा आनंद साजरा करा. तुमचं कुटुंब, तुमची श्रद्धा आणि तुमचा प्रयत्न यामुळे तुम्ही कोणत्याही संकटावर मात कराल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.